बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, तुमची वाईट परिस्थिती व कार्य बघून जीवनातून व कार्यातून साथ सोडून बाजूला जाणाऱ्यासोबत मैत्री करू नका, तर वाईट परिस्थिती असताना तुमच्यासोबत मैत्री करून चांगले दिवस आणणाऱ्यासोबत मैत्री करा आणि त्यांचे त्यांना जीवनभर विसरू नका. बांधवांनो, तुमची वाईट परिस्थिती व कार्य बघून तुमच्या जवळून असणारे माणसं लांब जाणाऱ्यासोबत मैत्री करू नका, तर तुमची वाईट परिस्थिती असताना तुमच्या जवळ ये वाईट परिस्थिती असताना जवळ येणाऱ्यासोबत आणि चांगली परिस्थिती आण त्याच्यातून चांगली परिस्थिती होणाऱ्यासोबत मैत्री करा. उदाहरणार्थ, एका गावामध्ये चार पाच मित्र होते चार पाच मित्र होते त्यातील एक दोघाच्या घरची परिस्थिती चांगली होती, म्हणजे एक दोघाच्या घराची परिस्थिती हाल हालाकीची होती, तर एक दोघाच्या घरची परिस्थिती चांगली होती. एक जणाच्या घर एक दोघाच्या घरची परिस्थिती होती, तर एक जणाच्या घरी ही गरिबी आली. म्हणजे त्याला चार पाच बहिणी होत्या. चार पाच बहिणी असताना त्यांना दुःख सुख हे सर्व काय होतं, परंतु त्यांची घरची परिस्थिती हालाकीची होती. मग त्याच्याकडं पैसा आदला नव्हता, हे नव्हतं, धनदौलत काहीच उरत पुरत आणि उरत नव्हतं. मग या एक दोघांना असं ठरवलं, बाबा आपण त्याला मदत करू ठरवलं, याचं असं दोघा चौघांना ठरवलं. परंतु त्यातील एकानं असं ठरवलं की हे आपण असं न करता आपण त्याला त्यासोबत बोलणं सोडून दिलं बोलणं सोडून दिलं कारण का तर आपण त्याला हेच करू नये. त्याचा परिणाम काय झाला, त्यानं बोलणं सोडून दिलं, त्याचा परिणाम काय झाला, तो साईडला गेला आणि तिघांनी हे तिघांनी याला परिस्थिती चांगली केली आणि तिघंही वर गेले. तिघांना प्रगती केली. म्हणजेच एकाला असं पैसे जमवून तिघाने जरा जरा पैसे जमवून मोठं खरेदी केली. एका ठिकाणी मस्त चांगलं दुकान टाकलं आणि त्या दुकानातून तिघांनीही मस्त प्रगती केली आणि तिघंही त्या दुकानात काम करू लागले. आणि हे मात्र असंच पाहिला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी फक्त एवढंच की तुमची वाईट परिस्थिती व कार्य बघून जीवनातून व कार्यातून साथ सोडणाऱ्यासोबत मैत्री करू नका, तर तुमची वाईट परिस्थिती व कार्य बघून जवळ येणाऱ्या आणि चांगले दिवस आणणाऱ्यासोबत मैत्री करा, तेव्हाच तुमची आणि त्यांची सुद्धा प्रगती होऊ शकते. एवढं ठिकाणी सांगा बंधू, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असेल त्यांना तो शेअर करा.
आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा, म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा का पडल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढं ठिकाणी सांगा बंधू. धन्यवाद बंधूंनो पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.